सह्याद्री डिजिटल आवाज सामान्य जनतेचा माझ्या आहेत सुमन मल्लारी मोहिते उर्फ सुमन मनोहर बोराडे यांच्यामार्फत आम्ही दिनांक तीस दहा दोन हजार चोवीस रोजी मान्य डेप्युटी कलेक्टर म्हणजे प्रांताधिकारी यांच्यासमोर एक तक्रारी अर्ज दाखल केलेला होता ज्याच्यामध्ये अशोक बबनराव राक्षे यांचं जे आर्थिक दुर्बल म्हणजे डब्ल्यू एसचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र हे चुकीचं आहे अशा अनुषंगाने आम्ही हरकत घेतलेली होती आणि त्यांचं उत्पन्न हे बेचाळीस हजार रुपयापेक्षा अधिकचं आहे असं आमचं म्हणणं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांच्या नावे असलेल्या मिळकती ज्या आहेत त्याचे उतारे असतील त्यांचं पॅन कार्ड असेल याबाबतची माहिती आम्ही जी आहे ती त्या संबंधित अधिकाऱ्यांकडं दिलेली होती त्या आधारे काल या ठिकाणी सुनावणी झाली आणि त्या सुनावणीदरम्यान अशोकराव अक्षे जे आहेत ते स्वतः आणि त्यांचे वकील हे तहसीलदार यांच्यासमोर त्या सुनावणीदरम्यान उपस्थित राहिले आणि आज रोजी त्याची ही जी सुनावणी ती ठेवण्यात आली होती आज त्याबाबतचा जो निकाल आहे तो निकाल मान्य तहसीलदार यांनी दिलेला आहे आणि आमचा जो काही हरकत अर्ज होता तो मान्य करून त्यांना जे प्रमाणपत्र दिलेलं होतं ते प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेले आणि आमचे जे काही मुद्दे आम्ही त्या अपिलामध्ये किंवा त्या तक्रारी अर्जामध्ये मांडले होते ते सगळे मान्य करण्यात आलेले असून जाब देणार जे आहे त्यांच्यावरती आय पी सी एकशे त्र्याण्णव दोन एकशे नव्याण्णव आणि दोनशेप्रमाणे प्रमाणे कारवाई करण्याचे आदेशसुद्धा या प्रकरणामध्ये देण्यात आले आहेत मी इथून पुढे जे काही अशा प्रकारचे प्र प्रमाणपत्र काढतात त्या सगळ्यांना विनंती करतो की चुकीचे चुकी उत्पन्न दाखवून कोणी अशा प्रकारची प्रमाणपत्रं काढू नये किंवा ज्यावेळी हरकत अर्ज येतो मग अशा सगळ्या प्रकरणांना सामोरं जावं लागतं